हा, सर्व जनतेचं विनम्र अभिवादन. आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे की याच्यासाठी की या भारतामध्ये पाली भाषा व्यवहारात नाही, लोप पावली आहे. मग ती भाषा पुनर्जीवन व्हावं, पुन्हा व्यवहारात यावी, यासाठी आम्ही ग्राउंड लेवलपासून सर्वोच्च पातळीपर्यंत आम्ही कार्यरत आहोत. आणि ही भाषा अतिशय महत्त्वाची आणि जुनी भाषा आहे. मग ही भाषा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही लहान मुलांचा एक कोर्स आहे, म्हाताऱ्या लोकांचा एक कोर्स आहे आणि ज्यांना लिहिता वाचता बोलता येते त्यांच्यासाठी पण एक कोर्स आहे. आणि सर्वसामान्य विद्वान लोकांसाठी फक्त 8च दिवसामध्ये पाली शिका आणि मरेपर्यंत पालीतच बोला असा महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स आहे. एकंदरीत आमचे सर्वच कोर्स हे महाक्रांतिकारी चॅलेंज कोर्स आहेत आणि आगळेवेगळे कोर्स आहेत, जागतिक कोर्स आहेत. जगामध्ये आज हे वेगळं आश्चर्य म्हणून आमचा कोर्स आहे. कारण कोणतीही भाषा शिकताना किमान 5-6 महिने लागतात, पण पाली भाषा शिकवताना आम्ही फक्त 8 दिवसात पाली शिकवतो. हे आमचे आगळे वैशिष्ट्य, जागतिक वैशिष्ट्य आहे. आणि सोबतच आम्ही रोजगार निर्मिती करण्यासाठी वृक्षारोपण करतो. आम्हाला या महाराष्ट्रामध्ये 14 जिल्ह्यामध्ये, म्हणजे मराठवाडा पूर्ण आणि पश्चिमी विदर्भाचे 4 जिल्हे आहेत, या 14 जिल्ह्यामध्ये वृक्षारोपण करायचं आहे. आम्ही आमच्या या संस्थेच्या वतीने करत आहोत, शासनाचे कसल्याही प्रकारचे सहकार्य न घेता करत आहोत. आणि वृक्षारोपण केलं की आमचं तत्व एकच आहे की झाडे तुमचं, शेते तुमचंच, फळे तुमचंच, फक्त लागवड आमची. आणि ह्या तत्वाप्रमाणे शेतकरी मनसोक्तपणे आम्हाला सहकार्य करतात, कारण आपलं सर्व आहे. जर आपला आमचा काही त्यात वाटा असता तर शेतकऱ्यांना काही काम चुकारपणा केला असता, निगराणी केली नसती. आता हे सगळे त्यांचंच असल्यामुळे ते चांगल्या प्रकारे निगराणी करतात आणि आम्ही हे काम सुरू केलेलं आहे आम्ही वृक्षारोपणाचं. सोबतच सामाजिक चळवळ, योगा, विपसना हे पण आम्ही करतो. आणि योगा विपसना करत असल्यामुळे लोकांना ताणतणाव होत नाही, कोणते आजार होत नाहीत आणि पाली शिकत असल्यामुळे असं वाईट काही बोलत नाहीत. आणि त्यामुळे धम्माची भाषा आहे, शिलाची भाषा आहे, सदाचारी भाषा आहे, नीतिमत्तेची भाषा आहे. त्यामुळे समाजामध्ये दुफळी निर्माण होत नाही, समाजामध्ये भांडणं होत नाही, घरामध्ये भांडणं होत नाही. त्यामुळे ह्या अशा प्रकारचं आचरण केल्यामुळे, ही भाषा शिकून असंच आचरण केल्यामुळे आपल्या भारतामध्ये नाही जगामध्ये शांतता सुव्यवस्था प्रसार होईल. या भाषेतील तत्वज्ञान आचरण केल्यामुळे काय होईल, कोर्ट कचेऱ्या बंद पडतील, न्यायालय बंद पडतील, दवाखान्याचं काम कमी होईल आणि तुरुंग सुद्धा बंद पडतील. कारण ह्या तत्वाचं आचरण केलं, जसं प्राचीन काळामध्ये इसवी पूर्व 6व्या शतकापासून इसवी 6व्या शतकापर्यंत राजा बिंबिसार, कनिष्क, हर्षवर्धन, अजातशत्रू यांचं राज्य होतं, अशोकाचं राज्य होतं. त्या राज्यामध्ये मल्लिक राजा आणि ब्रह्मदत्त राजा राज्यभरात त्यांनी दौरा केला की माझ्या राज्यामध्ये कुठं काही दंगा, धोपा, कुकर्म, चोरी आहे का पाहिलं, तर संपूर्ण राज्यामध्ये त्यांना पाहिलं, ते कुठं काही दिसलं नाही. आणि मग त्याला असं वाटलं की न्यायालय बंद करावं लागते, पोलीस बंद करावं लागते. अशा प्रकारची अवस्था आली होती. तशीच अवस्था आपल्याला भारतामध्ये पुन्हा निर्माण करायची आहे की या भारतामध्ये कुठेही दंगा, धोपा, भांडणं, चोरी, चुगली, लाच, लुचपत, व्यभिचार कसलंच नसलं पाहिजे. संपूर्ण भारतामध्ये शांत सुव्यवस्था प्रस्थापित झाली पाहिजे, हे आमचं तत्व आहे. आणि ह्या तत्वाला प्रेरित होऊन आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचलो आहोत. तुम्ही सुद्धा आम्हाला, मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनवणे, औरंगाबादला, हा, पूर्वाराम बोधी चौक, विक्रमनगर, लातूर या केंद्रात राहतो. आणि दुसरे केंद्र इथं प्रज्ञा पाली भाषा प्रशिक्षण केंद्र, द्वारकापुरी, एकनाथ नगर, छत्रपती संभाजीनगर, कंसात औरंगाबाद, इथं दुसरं केंद्र आहे.
Contact number?
Contact number 9970985811.
तुमच्यासोबत कोण आहे?
माझ्यासोबत भंते जे आहेत डॉक्टर हर्षबोधी आणि हर्षबोधी महाथेरो, डॉक्टर हर्षबोधी महाथेरो आणि भंते धम्मकीर्ती थेरो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.